महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणाचा तपास योग्य पद्धतीने करून डॉक्टर मुंडे यांना न्याय मिळवून द्यावा, यासाठी राज्यभरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयीन विद्यार्थी आणि डॉक्टरांतर्फे रविवारी कॅन्डल मार्च काढण्यात आला. अलिबागमध्ये रायगड जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयीन विद्यार्थी आणि डॉक्टर्सतर्फे सायंकाळी हा कॅन्डल मार्च काढण्यात आला. डॉक्टर संपदा मुंडे या सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात कंत्राटी वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. अठ्ठावीस वर्षीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांचा एका हॉटेलच्या खोलीत मृतदेह आढळला होता. डॉक्टर मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणावरून राज्यातील वैद्यकीय क्षेत्रात आवाज उठवला जातोय. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणाचा तपास योग्य पद्धतीने करून डॉक्टर मुंडे यांना न्याय मिळवून द्यावा, यासाठी राज्यभरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयीन विद्यार्थी आणि डॉक्टरांतर्फे रविवारी कॅन्डल मार्च काढण्यात आला. अलिबागमध्ये रायगड जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयीन विद्यार्थी आणि डॉक्टर्सतर्फे सायंकाळी कॅन्डल मार्च काढण्यात आला. अलिबागमधील जिल्हा शासकीय रुग्णालय ते बालाजी नाका या मार्गावर हा कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि डॉक्टर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिल्हा शासकीय महाविद्यालयातील मार्चच्या अध्यक्षा डॉक्टर अलका मुंडे यांनी सांगितलं की डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणाला ज्या पद्धतीनं राजकीय वळण दिलं जातंय, ज्या पद्धतीनं तपास केला जातोय, त्या विरोधात आज येथे कॅन्डल मार्च काढण्यात आलाय. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी संपूर्ण राज्यात रविवारी कॅन्डल मार्च काढण्यात आले. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात जो तपास सुरू आहे तो एसआयटी कडे द्यावा, न्यायालयात जलद गतीने हा खटला चालवून डॉक्टर मुंडे यांना न्याय मिळवून द्यावा. तसेच राज्यातील शासकीय डॉक्टरांचे मानसिक आरोग्य, त्यांना सेवा देताना येणाऱ्या अनेक अडचणी सोडवल्या जात नाहीत, डॉक्टरांच्या समस्या सोडवल्या जात नाहीत. राज्यातील डॉक्टरांच्या समस्या सोडवाव्यात, डॉक्टर संपदा मुंडे यांच्याप्रमाणे कोणत्याही डॉक्टरावर ही वेळ येऊ नये, अशी मागणी या कॅन्डल मार्च निमित्त करण्यात येत असल्याचे डॉक्टर अलका मुंडे यांनी सांगितलं.
मी doctor Alka Munde, President of MARD G M C Alibag. आम्ही इथे डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्ये प्रकरणात जे काही इन्व्हेस्टिगेशन चाललं आहे, जे काही राजकीय वळण त्याला दिल्या दिल्या जात आहे, त्याच्या संदर्भात आम्ही आज कॅन्डल मार्च काढणार आहोत. अ, सेंट्रल मार्ड अ, पूर्ण संपूर्ण महारा अ, महाराष्ट्रात मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज कॅन्डल मेगा कॅन्डल मार्च आयोजित केलेला आहे आणि आमचा त्या त्याच्यामध्ये हा खारीचा वाटा असणार आहे. आमच्या एकच मागण्या आहेत की जे पण स- संपदाच्या केसमध्ये जे पण चालू आहे, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, ते एस I टीला त्यांनी ट्रान्सफर करावी ती केस, त्यांची फास्ट फास्टॅग ज्युडिशियल ट्रायल वस त्याचं व्हावं आणि तिला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, एवढेच आमच्या मागण्या आहेत. त्याशिवाय डॉक्टर्स लोकांच्या सगळ्या मेंटल हेल्थ, त्यांचं म, जे काही त्यांचं अ, न- त्यांच्या गोष्टी असतात, त्यांचे प्रॉब्लेम्स असतात, जे सॉल्व्ह होत नाही, ते रिमेन अनहिअर्ड राहतात. तर तर असा आमचा कुठलाच डॉक्टर असा रिमेन अनहिअर्ड राहू नये अशी आमची इच्छा आहे. आणि आज जिथे संपदा संपदाचा जसा अ, दुःखद अंत झाला आहे, तसा आमच्या कुठल्याच डॉक्टरावर ही वेळ येऊ नये अशीच आमची एक मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.